पुढीलपैकी हवेतील वाहन कोणते? जहाज, रेल्वे, विमान. विमान.
छान.
जसे जसे द्राक्षाचा घड तसे पालेभाज्याची जुडी.
हं. बघूया त्याचं उत्तर बरोबर आहे का? Very good.
काल गुरुवार होतो, आज कोणता वार असेल?
कोणता वार असेल?
शुक्रवार.
शुक्रवार. बघूया याचं उत्तर बरोबर आहे का? टाका टॉपीमध्ये.
आपले राष्ट्रीय फूल कोणते? कमळ.
छान.
घोड्याच्या पिल्लाला काय म्हणते? शिंगरू.
काय म्हणतात?
शिंगरू.
हं. बघूया महालिंगचं उत्तर बरोबर आहे का? वा वा, व्हेरी गुड.
ढगांच्या आवाजाला काय म्हणतात? गडगडाट. विरुद्धार्थी शब्द सांगा.
कार्ड खाली घे बेटा, खाली घे.
विरुद्धार्थी शब्द सांगा. प्रकाश विरुद्ध अंधार. मामाच्या बायकोला काय म्हणतात? मामाच्या बायकोला काय म्हणतात? मामी. दहा वस्तूंच्या गटाला काय म्हणतात? दशक.
दहा वस्तूच्या गटाला काय म्हणतात?
दशक.
जसे पिवळा जसे पिवळा पिवळा जर्द तसे काळा.
हम्म, काय येईल उत्तर? काळा, पिवळा पिवळा जर्द, काळा. बघूया हिचं उत्तर बरोबर आहे का? उलट धरली बाळा. हा, काळा कुट्ट. दाखव, नीट धर कार्ड. हा.
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते? सत्य सत्यमेव जयते.
राष्ट्रीय ब्रीद वाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
बघूया आरोहीचं उत्तर बरोबर आहे का? अरे वा, बरोबर आहे. Very good.
वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात?
काय म्हणतात ग वाघाच्या पिल्ल्याला?
बच्छा किंवा बछडा.
बच्चा किंवा बछडा. Very good. बघूया हिचं उत्तर बरोबर आहे का? छान. काय आलंय रे कार्डावर?
बछडा.
बछडा. Very good.
कोणत्या सणाला लाडू चकल्या केला जातात? दिवाळी.
दिवाळीला. दिवाळीला काय काय बनवलं जातं?
लाडू चकल्या. नाण्यांच्या आवाजाला काय म्हणतात?
हम्म.
छन छन छन.
काय म्हणतात नाण्यांच्या आवाजाला?
छन छन छन. जसे नोटांचे पुडके तसे मुंग्यांची रांग.
मुंग्यांची
रांग.
बघूया हिचं उत्तर बरोबर आहे का? छान.
झाड या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. वृक्ष.
झाडला समानार्थी शब्द?
वृक्ष.
वृक्ष. छान. मग तुमच्यासाठी झकास टाळ्या होऊन जाऊ द्या.
एक दोन सुंदर सुंदर, एक दोन बढिया बढिया, एक दोन झकास झकास.